नमस्कार मित्रांनो, आज काझड मैदानातला गट क्रमांक 14 सुटला. त्या गट क्रमांकमध्ये शाकीरभाईंचा सर्वांचा लाडका राजा पळाला आणि मित्रांनो, राजाचा साईडला होता महबूब. महबूब हा बदलापूरकरांचा महबूब होता. गाडी ही सुंदर पळत होती मित्रांनो, पण आपल्या सर्वांचा लाडका राजा ही गाडी फॉल झाली आणि महबूब हा विजेता ठरला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राजा हा बैल सारखा फॉल का होतो? कमेंटमध्ये नक्की सांगा. महबूब हा विजेता ठरला. महबूब हा गुलालमध्ये राहणारा बैल आहे. या महबूबला पुढील वाटचालीस शुभेच्छा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.